ब्लड सॅम्पल बदलून घेतील हे मला अ, सपना पण आला नव्हता, कारण आमचे तीस वर्षाच्या आयुष्यात अशा घटना कधी समोर आलेली नाही. त्यावेळी आमचे अधिकारी पण अ, तशा प्रकारचे एक त्यांचे बॉडी लँग्वेज होती की साहेब, आता चोवीस तासानंतर काय दिसणार ब्लडमध्ये. आमचे मनात काय होता ते फक्त आमचे मनात होता. मी त्यांना फक्त सांगितले की आपण घ्या, नंतर सांगू काय करायचे. त्यावेळी आम्हाला त्या स- रविवारी सकाळी नऊ वाजताचे सुमारास समजला.
हं.
त्यापासून आम्ही त्या मार्गावर होतो. आणि खरं तर त्या दिवशीचे सुरुवातीचे काही तासात जे आम्ही सेकंड ब्लड सॅम्पल घेण्याचे निर्णय घेतले, त्याच म्हणून अ, वरून कितके मोठा यामध्ये षडयंत्र होता या या अ, समोर आला.
हो.
या प्रकरणात
सर, एक फक्त थोडं थोडं सर, थोडं फक्त इंटरप्ट करतो की सेकंड ब्लड सॅम्पल घ्यावा हे तुम्हाला केव्हा जाणवलं आणि ते तुमचा निर्णय कसा झाला, त्याची लॉ त्याचं खरं मला उत्तर हवं आहे की तो एकदम गेम चेंजर ठरला सगळ्या या केसमध्ये.
मी बरोबर आहे. मी अ, ज्यावेळी सकाळी आम्हाला घटनाक्रम समजला, अ, एक तासाचे आम्ही आढावा घेतले आणि मला लक्षात आला की यामध्ये काही ना काही गडबड चालू आहे किंवा गडबड होण्याची शक्यता आहे आणि त्याचे प्रयत्न आहे.
हो. बरं.
म्हणून आम्ही आमचे जे पद्धत आहे, आम्ही इन्फॉर्मंट्स वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले की फॅमिलीवर वॉच ठेवा आणि काय चालू आहे ते हे अ, यावर बारकाईने लक्ष ठेवा. काही आम्हाला संदेह, काही घटनाक्रम ससूनला चालत असल्याचे जे आमची गोपनीय खबरी करून माहिती आली, त्यावरून आम्हाला शंका आला की काहीतरी गडबड चालू आहे.
बरं.
परंतु ब्लड सॅम्पल बदलून घेतील हे मला अ, सपना पण आला नव्हता, कारण आमचे तीस वर्षाच्या आयुष्यात अशा घटना कधी समोर आलेली नाही. तरी पण ही ज्या ज्यावेळी ही शं काहीतरी गडबड चालू आहे आमचे आम्हाला शंका होती. नंतरची जी घटनाक्रम झाली, ज्यामध्ये आम्ही नॉन बेलेबल सेक्शन अप्लाय केल्यानंतर पण त्यांना बेल मिळाली आणि संध्याकाळी त्यांचेकडून फॅमिलीकडून एक सेलिब्रेशनसारखे बाईट्स इत्यादी की आम्ही आम्ही आम्हाला बेल मिळाली आणि असं की आम्ही जिंकलो. त्यावेळी एक जिद्दनी आणि एक ऑप्टिमिझमनी एक काही जसं आम्ही म्हणतो की बरेचशी काही करायचे यांच्याविरुद्ध, त्यामध्ये एक स्टेप जसे आम्ही त्यांच्यावर एक गुन्हा दाखल केले जुवेनाईल जस्टिस ॲक्टचे, वेगवेगळे कारवाई त्या रात्री झाली आणि त्याचमध्ये एक स्टेप म्हणून आम्ही म, त्यांचे सेकंड ब्लड सॅम्पल घेण्यासाठी त्यांना ऑन the check हॉस्पिटलला पाठवले आणि नंतर अ, त्या ब्लड सॅम्पल आम्ही सेकंड घेतले म्हणून आमच्यावर टीका भरपूर झाली, वैयक्तिकरित्याने टीका झाली, कारण मी ओनअप केले होते. कारण ज्यावेळी आम्ही सेकंड ब्लड सॅम्पलसाठी रात्री आमच्या अधिकारीला सांगत होते, त्यावेळी आमचे अधिकारी पण अ, तशा प्रकारचे एक त्यांचे बॉडी लँग्वेज होती की साहेब, आता चोवीस तासानंतर काय दिसणार ब्लडमध्ये.
ओके.
परंतु आमचे मनात काय होता ते फक्त आमचे मनात होता. मी त्यांना फक्त सांगितले की आपण घ्या, नंतर सांगू काय करायचे.
ओके.
आणि त्या सेकंड ब्लड सॅम्पलवरून वैयक्तिक टीका पण झाली, कारण मी ओनअप केले होते की हो, आमच्या आदेशाने झालेली आहे. आणि नंतर आम्ही त्याचे डी एन ए केले आणि बाकी सगळे गोष्टी सगळ्यांना माहिती आहे.
होय.
परंतु ही या प्रकरणात करप्शन सिस्टममध्ये आहे, मेडिकल असतील, इतर वेगवेगळे फील्ड, स्थानिक लेवलवर पण काही सुरुवातीच्या काळात काही गडबडी होण्याची प्रयत्न झाला होता हे पण दिसते. परंतु त्याच सिस्टमनी, त्याच पोलीस यंत्रणांनी ही पूर्ण प्रकरण उघडकीस आणले आणि खरं जर सेकंड ब्लड सॅम्पल घेतला नव्हता तर प्रॉबेबली आरोपी दोन चार दिवसाच्या आत सगळे फॅमिली बाहेर असतील आणि ही प्रकरणमध्ये आम्हाला एक सेन्स ऑफ फेलियर जाण जाणवे असतील की काही आम्ही करू शकले नाही. कारण शेवटी जुवेनाईलबद्दलचे कायदा आहे, जुवेनाईलला जास्ती दिवस आतमध्ये ठेवता येत नाही, ती कायदा आहे. परंतु जुवेनाईल सोबत जे त्यांचे आई वडील, त्यांचे फॅमिली जे त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करून पैशाची जोरावर क्रिमिनल जस्टिस सिस्टम सोबत खिलवाड करण्याची जी प्रयत्न केले ते त्यांना आम्ही दाखवून दिलेले आहे. आणि खरं यामध्ये कधीही दबाव आमचेवर एक टक्काचे पण नव्हता. खरा सांगायचे तर शासन भक्कमपणे आमचे बाजूने उभे होता. सा शासनाचे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय स्वतः पोलिसांचे जे पद्धत, जे का जे जे काम त्या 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 प्रकरणात जसे हाताळले ते प्रोफेशनली आणि लीगली बेस्ट पॉसिबल पाथ होता आणि त्याचे नतीजा आज आहे की आज नऊ महिन्याचे सुमारास झाले असतील. दहा आरोपी, ज्यामध्ये आई, आरोपीची आई, आरोपीचे वडील, ते डॉक्टर्स, ते मिडलमॅन, इतर जे मुले होते त्यांचे वडील, त्यांचे नातेवाईक, असे दहा आरोपी आज नऊ महिन्यापासून आम्हाला आत ठेवण्यात यश मिळालेली आहे. बेल शेवटी कधी मिळेल, कारण बेल नंतर कधी ना कधी भेटणार, परंतु आमचे ऑब्जेक्टिव्ह क्लिअर आहे की इकॉनॉमिक स्ट्रेटा आरोपीचे काहीच असतील, Rule of law Paramount आहे, रूल ऑफ लॉ सुप्रीम आहे.
बरोबर. okay.
कोणी रूल ऑफ लॉशी, क्रिमिनल जस्टिस सिस्टमशी खिलवाड करू शकत नाही, हे आम्हाला दाखवण्याची प्रयत्न होती आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणे आम्हाला यश मिळालेले आहे.
यश मिळालं.